डामरखेडा परिसरातील बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करा, बिरसा फायटर्सची मागणी. शहादा प्रतिनिधी. शहादा तालुक्यातील डामरखेडा येथे दिसलेल्या बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय वन अधिकारी व वनक्षेत्रपाल वनविभाग शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, कैलास बागुल, आकाश भील, विकेश पावरा, नवनाथ ठाकरे, एकनाथ भील आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा, तळोदा, अक्कलकुवा परिसरासह जिल्ह्यात दिवसेंदिवस बिबट्याचा वावर वाढून मानवावर हल्ले वाढले आहे. शहादा तालुक्यातील डामरखेडा येथील पुलावरती एक बिबट्या दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी परिसरातील लोकांना दिसला आहे. बिबट्या दिसल्यामुळे या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. लोक कामासाठी घराबाहेर निघायला घाबरत आहेत. बिबट्याने या परिसरात दहशत निर्माण करून ठेवली आहे. बऱ्याच आदिवासी बांधवांचा उदरनिर्वाह हा शेतमजुरीवर चालतो. बिबट्याच्या भीतीने शेतमजूर घराबाहेर पडायला घाबरत आहे. आठ दिवसापूर्वी रोझवा प्लॉट ता तळोदा येथे चार ते पाच वर्षीय बालिकेवर हल्ला केल्याने मृत्यू झाला. शहादा तालुक्यातील इस्लामपूर येथे पंधरा दिवसांपूर्वी एका युवकाचा संशयास्पद मृतदेह शेतात सापडला. काही दिवसापूर्वी आजीसह नातूचा हल्ल्यात मृत्यू झाला. परिसरात गेल्या आठवड्याभरात बिबट्याचा हल्ल्यात तिघांचा जीव गेला, तेव्हा तीन बिबट्या पकडण्यात आले. परंतु त्यातील एक बिबट्या नागपूर अभयारण्यात घेऊन गेले. पकडलेले दोन बिबट्या गेले कुठे? वन विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. वारंवार घडत असलेल्या दुःखद घटनेने परिसरात चिंतेचे वातावरण आहे. भीतीमुळे शेतातील कामही होत नाही. परिसरात नागरिकांना दररोज बिबटे दिसत आहे. बाहेरून नरभक्षक पंधरा ते वीस बिबटे परिसरात सोडले असण्याची शक्यता आहे. वाढते हल्ले तात्काळ रोखण्यासाठी वन विभागाने वीस ते पंचवीस पिंजरे लावून बिबट्यांना पकडून लांब अभयारण्यात सोडण्यात यावे. ठोस उपाययोजना होणे आवश्यक आहे. तरी शहादा तालुक्यातील डामरखेडा परिसरातील बिबट्याला तात्काळ पकडून बंदोबस्त करावा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून वनविभागाकडे करण्यात आली आहे. Bureau report, Maybhumi news channel, Maharashtra.